भारतीय वंशाचे टेक कंपनीचे सीईओ निकेश अरोरा 2024 मधील जगातील सर्वात नवे आणि पहिले अब्जाधीश सीईओ बनलेले आहेत. निकेश अरोरा यांची सध्याची संपत्ती 1.5 अब्ज डॉलर्स इतकी झाली आहे. इंडिगो या विमान कंपनीने हवाई इंधनाच्या किमती कमी केल्याच्या नंतर इंधन शुल्क लागू करण्याचा निर्णय मागे घेतलाय. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये विमान प्रवास आणखी स्वस्त होण्याची शक्यता आहे. देशातील सर्वात मोठी टेलिकॉम कंपनी रिलायन्स जिओच्या ग्राहक संख्येमध्ये ऑक्टोबर 2023 मध्ये 31.59 लाखांनी वाढ झाली आहे. तर वोडाफोन आयडियाने याच महिन्यामध्ये 20.44 लाख ग्राहक गमावले आहेत. स्टील उद्योगाला उभारी देण्यासाठी भारत रशियाकडून कोका कोलाची आयात करणार आहे. भारताला लोखंडाच्या निर्मितीसाठी दरवर्षी 7 कोटी टन कोककोलची आवश्यकता असते. जगप्रसिद्ध आदिदास कंपनी चायनाकडून चेन्नईकडे धाव घेणार आहे. कंपनी चायनाच्या नंतर आपलं ग्लोबल कपॅसिटी सेंटर चेन्नईमध्ये उघडणार आहे. कंपनीचे आशिया खंडामधलं हे दुसरं केंद्र असेल.